शेतकरी मित्रांनो नमस्कार. Sainath Rahane यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्व शेतकऱ्यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण अनेक प्रकारचे व्हिडिओ आपण या ठिकाणी घेऊन येत असतो. आजही एक व्हिडिओ घेऊन आलो आहोत. विशेष करून या ठिकाणी सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि या काळामध्ये बरेचसे जे काही औषधं किंवा फवारणी खर्च आपला वाढलेला आहे. अशा काळामध्ये या ठिकाणी रहाणे ॲग्रोबायोटेक एक ऑफर घेऊन तुमच्यापर्यंत आलेली आहे की जेणेकरून शेतकऱ्याचा जो वाढीव होणारा फवारणीचा खर्च आहे तो आपल्याला कमी करता येईल. म्हणून एक पाच सहा प्रोडक्टवरती या ठिकाणी अठरा सात म्हणजे आजपासून तर पंचवीस सात पर्यंत दोन हजार चोवीस पर्यंत एक ऑफर आपण घेऊन आलेलो आहोत की जेणेकरून माझ्या छोट्यातल्या छोट्या शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा या ऑफरचा लाभ आपल्याला घेता येईल. तर विशेष करून सध्या दोन गोष्टी आपल्याला फवारणीसाठी लागत असतात. एक म्हणजे सिलिकॉन बेस्ड स्टिकर आणि दुसरी गोष्ट आहे की पीएच बॅलन्सर. त्याच्यापैकी या ठिकाणी आपला जो काही प्रोडक्ट आहे जो अतिशय उत्तम सिलिकॉन बेस्ड स्टिकर आहे हा आहे फिक्सर, आणि याचं प्रमाण आहे वापरण्याचं साधारणतः दोनशे लिटरसाठी पंच्याहत्तर ते शंभर एम एल. अतिशय उत्तम प्रकारचं स्प्रेडिंग एजंट म्हणून काम करतं आणि याची मूळ प्राइस आहे साडेपाचशे रुपये लिटर, म्हणजे ऑलरेडीच आपण कमी ठेवलेली आहे. तरी पण माझ्या शेतकरी मित्रांसाठी एक लिटर जरी घेतलं, दोन लिटर, तीन लिटर कसंही घ्या, तर साडेपाचशे रुपये लिटरचा प्रोडक्ट तुम्हाला पाचशे रुपये लिटरनं या ठिकाणी मिळणार आहे. म्हणून या संधीचा लाभ तुम्ही या ठिकाणी घ्यायचा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी दुसरा आपला एक प्रोडक्ट आहे ज्याचं नाव आहे पिकअप फवारणी ग्रेड. हा तर हा जो काही प्रोडक्ट आहे हा भाजीपाला पिकामध्ये, टोमॅटोमध्ये, डाळिंबामध्ये पोषकाची महत्वाची भूमिका निभावतो आणि म्हणून याची जी काही मार्केट व्हॅल्यू आहे आज सातशे रुपये आपली विक्री होती, याला सुद्धा आपण शंभर रुपयाचा डिस्काउंट या ठिकाणी केलेला आहे आणि सातशे रुपयाची बॉटल आपण शेतकऱ्यांना एक सोयाबीनवरती म्हणा, त्याचबरोबर मकावरती म्हणा किंवा छोटे छोटे भाजीपाल्याचे काही आपले प्लॉट असेल त्यांच्यासाठी ही शंभर रुपये बॉटल आपण कमी केलेली आहे. ही ऑफर सातशे रुपयाची बॉटल सहाशे रुपयामध्ये या ठिकाणी आपण देणार आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी अळीचा प्रादुर्भाव जास्त असतो या काळामध्ये, म्हणून आपण बायो एक हजार आठ हा जो काही आपला प्रोडक्ट आहे अतिशय अळीचं उत्कृष्ट नियंत्रण करतो. याची प्राइस सध्या सेलिंग प्राइस सहाशे तीस रुपये आहे, तर साधारणतः याच्यावरती सुद्धा आपण डिस्काउंट करून या ठिकाणी घेतलेला आहे, सहाशे रुपयाला आपण या ठिकाणी देणार आहोत. त्याच्यामुळे याचा सुद्धा वापर तुम्हाला या ऑफरमध्ये लाभ घेता येणार आहे. आपला दुसरा एक प्रोडक्ट आहे तेल्या लॉक, तर बऱ्याच लोकांना माहित नाही, तेल्या लॉकची पूर्वीची जी काही कॉस्टिंग होती ती आठशे रुपये ह्या बॉटलची कॉस्टिंग होती. आपण काय केलं, थोडंसं वन टाइम रॉ मटेरियल बोलावल्यामुळं आपलं त्याचं कॉस्टिंग आणि मॅन्युफॅक्चर कॉस्ट कमी झाल्यामुळं हा प्रोडक्ट आपण साडेसहाशे रुपयालाच आपण देतोय. म्हणजे आपण याच्यावरती दीडशे रुपये या ठिकाणी डिस्काउंट या ठिकाणी आपला झालेला आहे. त्याच्यामुळे तेल्या लॉक सुद्धा वापरायला आपल्याला जे काही डाळिंब उत्पादक आहेत त्यांनी वापरायला हरकत नाहीये. त्याचबरोबर या ठिकाणी सध्या पिकअप नाईन्टी भरपूर सारे शेतकरी वापरतायत. त्याचबरोबर साईज होत असताना एक महत्वाचा एक रोल करणारा आयटम असतो मायक्रोन्यूट्रन्स. म्हणजे याच्यामध्ये आपण ड्रीप वॉल हे पाच लिटरचं जे काही मायक्रोन्यूट्रन्सची कॅन आहे हिची विक्री सध्या अकराशे पन्नास आहे, पण ऑफरमध्ये एक हजार पन्नास, म्हणजे याच्यात सुद्धा शंभर रुपयाने हा प्रोडक्ट तुम्हाला कमी असणार आहे. म्हणून याचा सुद्धा लाभ घेता येईल. एकरी पाच लिटर देऊ शकता किंवा तुमचं सव्वा एकर दीड एकराला सुद्धा पाच एक लिटर सफिशियंट आहे. याच्यामध्ये काय आहे, झिंक आहे, कॉपर आहे, फेरस आहे, मॅग्नीज आहे, बोरान बोरॉन आहे आणि मोलाब्दनियम आहे. अतिशय उत्तम रिझल्ट याची आणि प्युअर क्वालिटी आहे, याचा सुद्धा वापर तुम्हाला करता येईल. तर आणि याच्यानंतर आपला एक प्रोडक्ट आहे पीएच बॉस, जो या ठिकाणी आपल्या पाण्याचा जो काही पीएच आहे तो कमी करतो. आता याचं प्रमाण वापरण्याचं सर्वात महत्वाचं आहे की दोनशे लिटरला चाळीस ते पन्नासच एम एल टाकल्यानंतर साडेसहा ते सातच्या आसपास आपला पीएच येऊन जातो. म्हणून पीएच बॉस सुद्धा हा प्रोडक्ट तुम्ही या ठिकाणी वापरा की जेणेकरून तुम्हाला अतिशय उत्कृष्ट रिझल्ट या ठिकाणी मिळतील. पीएच बॉस सुद्धा मोठी ऑफर पीएच बॉस वरती घेऊन आलेलो आहोत. पीएच बॉस हा सहाशे रुपयाला या ठिकाणी आपण एक लिटर देतो तो दोन वर्षापासून. पण आपण एक पावसाळ्यामध्ये माझ्या शेतकरी राजाला काहीतरी गिफ्ट किंवा ज्याला काय म्हणू आपण हा अति लागणार आहे शॉर्ट टर्म, तर सहाशे रुपये लिटरवरून आपण याला फक्त पाचशे रुपये लिटर या रेटमध्ये शेतकऱ्यांना देणार आहोत. तर माझी समग्र शेतकऱ्यांना या ठिकाणी विनंती आहे, अठरा सात दोन हजार चोवीस ते पंचवीस सात दोन हजार चोवीस या काळामध्ये ही ऑफर लागू आहे. याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक गोष्ट या ठिकाणी डिस्काउंटमध्ये मिळणार आहे. मी डिस्काउंट परत एकदा तुम्हाला सर्वांना सांगतो. फिक्सर एक लिटरची प्राइस आपली साडेपाचशे रुपये होती, तो फिक्सर तुम्हाला पाचशे रुपये मध्ये मिळणार आहे. जी पिकअप फवारणी ग्रेड आपली पोषकची भूमिका करते, जिचे सातशे रुपये प्राइस आहे, तिचे सुद्धा शंभर रुपये डिस्काउंट करून सहाशे रुपयाला मिळणार आहे. बायो एक हजार आठची जी काही बॉटल आहे ही सहाशे तीस रुपये होते, त्याच्यावरती पण तीस रुपये डिस्काउंट करून सहाशे रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. पीएच बॉस जो सहाशे रुपये लिटर होता तो तुम्हाला एक लिटर जरी घेतला तरी तो पाचशे रुपये लिटर मध्येच तुम्हाला भेटणार आहे. तेल्या लॉक जो आपला आठशे रुपये होता तर तो साडेसहाशे रुपये मध्ये आहे आणि तेल्या लॉक तर कंटिन्यू त्याच रेटमध्ये राहणार आहे.
बाकी ड्रिपवॉलचा जो काही प्रश्न आहे, हा जो अकराशे पन्नास होता तर याची प्राइस या ठिकाणी आपण एक हजार पन्नास या ठिकाणी केलेली आहे. तर मी समग्र शेतकऱ्यांना या ठिकाणी मी विनंती करतो की या ऑफरचा तुम्ही लाभ घ्या. ज्यांना ज्यांना हे प्रोडक्ट पाहिजे आहे त्यांनी ऑनलाईन पेमेंट करून बुकिंग करा किंवा कॅश पेमेंट पाठवून बुकिंग करू शकता किंवा तुम्ही आजपासून तर पंचवीस तारखेपर्यंत खरेदी सुद्धा करू शकता. तर हा शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मी धन्यवाद देतो. महाराष्ट्रभरातून जे काही शेतकरी आहेत त्यांना जर आमचे हे प्रोडक्ट लागत असतील, या ऑफरचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर स्क्रीनवर आमचे हेल्पलाईन नंबर दिसत आहेत, त्याच्यावरती तुम्ही कॉल करू शकता आणि ऑल महाराष्ट्र या ठिकाणी तुम्ही प्रोडक्ट मागवू शकता. अजून एक संधी आहे की जिथं जिथं आपले डीलर आहेत त्यांच्याकडून सुद्धा तुम्ही याच रेटमध्ये तुम्हाला प्रोडक्ट मिळणार आहे. त्याच्यामुळे डीलरकडे सुद्धा तुम्ही मागणी करा. डीलरला सप्लाय करण्याचं काम आमचं आहे, ते काम आम्ही करणारच आहे. तर विनंती आहे या ऑफरचा तुम्ही जास्तीत जास्त लाभ घ्या ही विनंती. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. त्याचबरोबर आमचा चॅनल जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलेला नसेल तर या ठिकाणी करून घ्या, बेल आयकॉन दाबा, त्याला ऑल करा आणि आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्याचा आनंद घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद देतो. मी Sainath Rahane आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.